नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात SP kitchen कट्टा आणि आज मी बनवलं होतं झणझणीत गावरान वांग्याचं भरीत बनवलं होतं. खरं तर ना हे भरीत मला खूप दिवसापासून खायचं होतं, पण अशी हिरवी वांगी मला इथं मिळत नव्हती आणि गावाला गेल्यानंतर सासूबाईंनी वांगी दिली, त्यातल्या त्यात मोठी असणारी मी 2-3 वांगी घेतली आणि गॅसवरती जाळी ठेवून थोडंसं तेल लावलं वांग्यांना आणि भाजून घेतलेली आहेत. तर बघा, वांगी अशी छान खरपूस भाजून घेतली ना की त्याचा एक वेगळी चव येते. हीच वांगी तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजा किंवा एखादी कढई ठेवा, लोखंडी कढई असेल तर ती ठेवा आणि त्यामध्ये ती वांगी टाकायची, तशीच थोडंसं तेल लावून वांगी त्यामध्ये टाकायची आणि झाकण ठेवून भाजून घ्यायची, अधूनमधून आलटून पलटून घ्यायची. ह्यानीसुद्धा ना छान वांगी भाजली जातात, पण मी डायरेक्ट इथे गॅसवरतीच भाजून घेतली होती. आता बघा, ताटामध्ये वांगी काढलेली आहे, थोडंसं हाताला सोसवेल इतकं थंड केलं आणि त्यानंतर मग त्याची वरची सालं जी आहे ती काढायला घेतली. आता सालं आहेत ती व्यवस्थित सगळी काढून घ्यायची. आतलं जे गर असतो, आतला जो भाग असतो, पोर्शन असतो वांग्याचा, तो सगळा एका साईडला ठेवायचा. देठंसुद्धा काढून घ्यायची आहेत. देठं हाताने निघत असतील तर ठीक, नसेल तर सुरीनी व्यवस्थित कट करून घ्या. तर बघा, इथे मी छान त्याची वरची सालं काढली आणि आता हे जे देठ राहिलेलं आहे तो हाताने, आणि जो एखादा निघत नाही तर तो आपण सुरीनी काढू शकतो. हाताने काढताना थोडाफार तिथं राहू शकतो म्हणून मी सुरीनी कट करून घेतलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने हे तीनही वांगी जी आहेत ती सोलून त्याची देठं काढून घेतलेली आहेत. आता ही सोलून देठं काढून घेतलेली जी वांगी आहे ती एका बाउलमध्ये घेतली. एखादा चमचा वगैरे घेऊ शकता किंवा हाताने सुद्धा तुम्ही ती स्मॅश करून घ्यायची आहेत. मी इथे चमच्यानी, काटा चमच्यानी मस्तपैकी स्मॅश करून घेतलेली आहेत. इथे आता वांगी मस्त स्मॅश करून घेतली की त्यामध्ये ना आपल्याला कांदा आणि मसाले टाकायचे आहेत. आता बघा, इथे खरं तर गावाला बनवतो ना तेव्हा कच्चा कांदाच टाकतो, पण आता ना हे डब्यामध्ये मला द्यायचं होतं म्हणून मी थोडासा कांदा परतून घेतला, कारण डब्यामध्ये पॅक राहिल्यामुळं कदाचित त्या भाजीचा वास येऊ शकतो आणि उन्हाळ्याचे दिवससुद्धा चालू झालेले आहेत. म्हणून मी कढईमध्ये थोडंसं तेल आणि जिरे टाकले आणि 2 कांदे चिरून घेतले बारीक आणि ते टाकलेले आहेत. छान तेलावरती कांदा फ्राय करायचा, खूप लालसर भाजायचा नाही, फक्त नॉर्मली त्याला गरम करायचं आहे. गरम झालं की त्यामध्ये थोडीशी धनेपूड, गरम मसाला, हळद टाकायची, हिंग पावडर आणि लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. इथे मी 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, जे की खूप तिखट आहे, घरीच बनवलेलं आहे. आणि छान असं चटणी वगैरे टाकून मस्त परतून घेतलं पुन्हा सगळं आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पुन्हा एकदा सगळा मसाला आपला तयार झालेला आहे आणि हा तयार झालेला मसाला जो आहे तो या मॅश केलेल्या वांग्यामध्ये टाकलेला आहे. आता बघा, हे वांगं त्या कढईमध्ये टाकून परतायची अजिबात गरज नाही, ऑलरेडी ते शिजलेलं आहे. हे मसाला तयार केला आपण तो त्यामध्ये टाकला आणि पुन्हा एकदा चमच्यानी छान मिक्स केलेला आहे.
खूप छान कलर आलेला आहे आणि मस्त दिसतोय. आता ह्याच्यावरती वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे. मस्त अशी हिरवी कोथिंबीर टाकली आणि पुन्हा एकदा मिक्स केलं. खूप छान कलर आणि चवसुद्धा खूप अप्रतिम झाली होती. खूप दिवसापासूनची वांग्याचं भरीत खायची इच्छा माझी त्या दिवशी पूर्ण झालीच. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहत चला. तुमच्याकडे वांग्याचं भरीत कसं बनवलं जातं, कारण भागानुसार प्रत्येक पदार्थाची रेसिपी बदलत जाते. मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी तसा बनवण्याचा नक्की प्रयत्न करेन, काहीतरी नवीन मलाही शिकायला मिळेल. बाकी तुम्ही इथवर व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.